उत्तर महाराष्ट्रात कडाक्याची थंडी, शेकोट्यांचा आधार, दक्षिणेत पावसाची चाहूल, हवामानाचं गणित पुन्हा गोंधळलं. महाराष्ट्रात हिवाळ्याचा कडाका दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांची उत्तर महाराष्ट्र अक्षरशः गारठून गेले आहे. जळगाव, धुळे, नंदुरबारसह अनेक ठिकाणी तापमानाने निच्चांकी पातळी गाठल्याने नागरिकांना शेकोटीचा आधार घ्यावा लागत आहे. धुकं, गार वारा आणि सकस थंडीची लाट यांनी जनजीवन विस्कळीत झालं आहे. जळगावमध्ये सलग तिसऱ्या दिवशी कडाक्याची थंडी कायम असून 2 दिवसांपूर्वी तापमान 9 अंश सेल्सिअस पर्यंत घसरलं होतं. सध्या तापमान 11 अंश सेल्सिअसवर आलं असलं तरी थंडीचा चटका मात्र कमी झालेला नाही. ठिकठिकाणी शेकोट्यांभोवती गर्दी दिसत असून पहाटेचं गारव्याचं वातावरण अंगावर काटा आणत आहे. धुळे जिल्ह्यात तर तापमान सतत घसरत जाऊन राज्यातील सर्वात कमी पारा नोंदवला जात आहे. तापमान 8 अंश सेल्सिअसवरून आता 5 अंश सेल्सिअसच्या दिशेने वाटचाल करत असून वाढत्या थंडीमुळे शाळकरी विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पालकांनी शाळांच्या वेळा बदलण्याची मागणी केली असली तरी शिक्षण विभागाकडून अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. सकाळच्या वेळी धुक्याची चादर पसरल्यासारखे दृश्य दिसून असते. दृश्य मानवतेवर त्याचा परिणाम होत असल्याने वाहतुकीला अडथळे निर्माण होत आहेत. रस्त्यांवर अनावश्यक हालचाल कमी झाली असून केवळ विद्यार्थी, व्यायाम करणारे नागरिक आणि शेतकरीच पहाटेच्या थंडीत बाहेर पडताना दिसत आहेत. दरम्यान दक्षिण भारतात मात्र हवामानाचा मूड पूर्णपणे बदललेला दिसतोय. पुढील 48 तासात केरळ, तमिळनाडू, अंदमान निकोबार आणि लक्षद्वीपच्या बहुतांश भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मेघालयात हलका पाऊस तर डोंगराळ पूर्वोत्तर राज्यात थंडीचा कडाका आणखी वाढणार आहे. उत्तर भारतात हिमवर्षावाची जोरदार चाहूल लागली आहे. काश्मीर खोऱ्यातील गुलमर्ग, पहलगाम, श्रीनगरमध्ये तापमान 0 खालपर्यंत घसरले असून बर्फवृष्टीने संपूर्ण परिसर पांढऱ्या चादरीने झाकला आहे. 16 नोव्हेंबर पर्यंत पश्चिमी झंझावात सक्रिय होणार असल्याचा इशाराही IMDने दिला आहे. थंडी, धुके, पाऊस आणि बर्फवृष्टी भारताच्या विविध भागात हवामानाचं गणित पुन्हा एकदा बिनसलं असून हवामान विभागाच्या अद्ययावततेकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.